त्यामुळं महाराज परीक्षितीला 7 दिवस तरी अगोदर कळाले की त्यांच्याकडे 7 दिवस आहेत. पण तुम्हा आम्हाला माहीत नाही की आपल्या जीवनामध्ये 7 दिवस आहेत की नाही, माहीत नाही आपल्याला. परीक्षितीपेक्षा जगामध्ये कोणी भाग्यवान नाही हो, प्रत्येकाला एक दिवस मरायचंय. पण राजा परीक्षितीला 7 दिवस अगोदर मरण कळाले. असं काही साधूंच्या तोंडून असा एक कथाभाग ऐकलेला आहे की ज्यावेळी राजा परीक्षित लहान होते, 5 वर्षाचे बालक होते, त्यावेळी लहान बालकाला खेळायची सवय असते. अनेक प्रकारचे खेळ खेळायचे, पण त्यांचा एक आवडता खेळ होता, ते म्हणजे गवताचा साप बनवायचा आणि कोणालाही घाबरून सोडायचं. आणि माणूस कसा असतो, अचानक रस्त्यानं चाललाय आणि अचानक जर रस्त्यामध्ये साप दिसला तर माणूस एकदम घाबरतो ना. अचानक रात्रीच्या अंधारात दोरी सुद्धा दिसली तरी माणूस जसं काही साप आहे असं घाबरतो, भास होतो. सापाची प्रत्येकाला भीती वाटते. मग महाराज परीक्षित यांना असा छंद होता, लहान लेकरू म्हटल्यानंतर, आणि 5 वर्षाचं लेकरू, त्याच्या मनामध्ये काही पाप सुद्धा नसतं, काही नाही. मग एके दिवशी महाराज परीक्षित असंच गवताचा साप करून खेळत होते, तेव्हा दुर्वास नावाचे मुनी पांडवांना भेटायला आले होते. पांडव आणि दुर्वास मुनी सिंहासनावर बसून गप्पा मारत असताना, चर्चा सुरू असताना परीक्षित राजा गुपचूप त्या ठिकाणी आलेत आणि तो गवताचा साप दुर्वासांच्या पायाजवळ ठेवलेला आहे. आणि दुर्वास बोलत बोलत चर्चा सुरू असताना अचानक दुर्वासांचं ध्यान अचानक पायाजवळ गेलं आणि असं वाटलं की साप बसलाय आणि जोरात उठले, ओरडले, उडी मारून सिंहासनावरून खाली उतरले, लांब पळाले. ते दृश्य पाहिलं परीक्षित राजा, 5 वर्षाचा लहान बालक, हसायला लागले, टाळी वाजवायला लागले. आणि ज्यावेळेस मग दुर्वासांच्या लक्षात आलं की हा साप नकली आहे, गवताचा साप आहे, एवढा क्रोध आला, राग आला. त्यांनी पाहिलं नाही की छोटासा बालक आहे फक्त, त्याने फक्त एक खेळ खेळला. पण दुर्वास सगळ्यात रागीट मुनी आहे. दुर्वासा एवढा रागीट मुनी पूर्ण इतिहासामध्ये, पुराणामध्ये दुसरा कोणी नाही. पुराण जर पाहिलं आपण उघडून तर 99% शाप सगळे दुर्वासांचे आहेत, जर पाहिलं पुराण उघडून पाहिलं तर. मग दुर्वासांनी त्या ठिकाणी 5 वर्षाच्या त्या परीक्षितीला रागामध्ये शाप देऊन टाकला की मूर्ख, अरे मी किती घाबरलो, तू देखील साप चावूनच मरशील म्हणून त्या ठिकाणी शाप दिला. साप चावून मरण्याचा शाप दिला आणि पांडवांना एवढं वाईट वाटलं. पांडव उठले, म्हणाले महाराज तुम्ही विचारपूर्वक शाप द्यायला हवा, कोणाला शाप देताय हा तरी विचार करा. अहो 5 वर्षाचं लेकरू आहे, त्याने फक्त एक छोटासा खेळ खेळला आणि त्याला त्याचं गांभीर्य माहीत नाही, त्याच्या मनामध्ये काही तुमच्याविषयी काही दुश्मनी नाही, शत्रुता नाही, पाप नाही. लहान बालकाचं मन किती पवित्र निर्मळ असतं.
आणि तुम्ही 5 वर्षाच्या बाळाला एवढा भयंकर शाप दिला, साप चावून मरण्याचा. तेव्हा मग दुर्वासांनी त्या ठिकाणी नंतर त्यांच्या ध्यानात आलंय की मी फार मोठी चूक केली. पुन्हा त्यांना पश्चाताप झाला आणि एक उशाप दिला की जरी साप चावून मरशील पण तुला तुझं मरण 7 दिवस अगोदर कळेल, म्हणून असा उशाप दिला. असं मी अनेक साधू संतांच्या तोंडून ही कथा ऐकली, भागवतात याचा उल्लेख नाहीये. तर मग महाराज परीक्षित यांना जसं शापाबद्दल समजलं, तुरंत त्यांनी घराचा त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि संतांना शरण गेले. कारण जीवनामध्ये कधीही काही संकट आलं तर फक्त 2 जणांकडे शरण जावं, एक तर देवाला शरण जावं, नाहीतर संतांना शरण जावं. संतांच्या संगतीमध्ये आपल्या मोठ्यातल्या मोठ्या दुःखाचा नाश होतो. संतांच्या संगतीचा महिमा फार मोठा आहे. कधीही जीवनामध्ये काही दुःख आलं, संतांना शरण जावं. एकदा नारद महर्षी वैकुंठामध्ये गेले आणि देवाला प्रश्न केला की देवा, मला संत संगतीचा महिमा काय आहे सांगा. देव म्हणाले, नारदा, या प्रश्नाचं उत्तर मी नाही देणार. मग कोण देणार देवा? तर नारदा, तू पृथ्वी तलावर जा, अमक्या अमक्या ठिकाणी जा, तुला मी पत्ता सांगतो, त्या ठिकाणी जा. एक झाड आहे आणि त्या झाडाच्या फांदीवर एक सरडा बसलेला आहे, त्या सरड्याला जाऊन विचार, तो तुला संत संगतीचा महिमा सांगेल. नारदांनी देवाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून पृथ्वी तलावर आले आणि जे ॲड्रेस सांगितला, ठिकाण सांगितलं, त्या ठिकाणी आले. तर झाडाच्या फांदीवर सरड्या बसला होता. जसं त्या सरड्याकडे पाहिलं आणि नारद गेले समोर, म्हणले, अरे संत संगतीचा महिमा काय आहे सांग. असं विचारल्याबरोबर तो सरड्या खाली पडला आणि जागेवर मरण पावला. मरण पावला की नारदांना थोडं विचित्रच वाटलं, मी प्रश्न विचारला आणि सरड्या मरून गेला. नारद वापस आले देवाकडे, देवा अहो हे काय सांगितलं तुम्ही मला, कुठे जायला सांगितलं? मी प्रश्न विचारला आणि तो सरड्या मरून पडला, पण मला संत संगतीचा महिमा काय त्याने सांगितला नाही. देव म्हणाले, नारदा, तुला संत संगतीचा महिमा ऐकायचा आहे ना, तर परत पृथ्वी तलावर जा, अमक्या अमक्या गावामध्ये जा आणि त्या ठिकाणी एका झाडावर एक पोपट बसलाय, त्या पोपटाला जाऊन विचार. तेव्हा नारद आले, त्या ठिकाणी आले, तिथं झाडावर पोपट बसलेला. नारदांनी पोपटाला विचारलं, मला संत संगतीचा महिमा सांग म्हणून विचारल्याबरोबर पोपट देखील मरून पडला, पोपटाचाही जीव गेलेला आहे. आता नारद घाबरले, हे काय होतंय म्हणाले. नारद परत वैकुंठात आले, देवा मला का असं मूर्ख बनवताय सारखं सारखं? आधी सरड्याकडे पाठवलं तो मरण पावला, आता पोपटाकडे पाठवलं तो मरण पावला. देवा असं का माझ्या हातून पाप घडवताय? मी त्याला विचारलं तो मरण पावला.
आणि मला काही संत संगतीचा महिमा दोघांनी सुद्धा सांगितला नाही, तुम्ही तरी सांगा मला. तेव्हा देव म्हणाले, नारदा मी काय तुला संत संगतीचा महिमा सांगणार नाही. असं एक काम कर, पृथ्वी तलावर अमक्या अमक्या नगरामध्ये त्या नगराचा जो राजा आहे त्या राजाला मुलगा झालाय, तर त्या राजपुत्राला जाऊन हा प्रश्न विचार, तो राजपुत्र तुला याचं उत्तर सांगेल. आता नारदांची हिंमत होईना. नारद म्हणतो, देवा आता माझी राजकुमाराला विचारायची हिंमत नाही. त्या सरड्याला मी विचारलं तो मेला, पण त्याचा कोणी वाली नाही. पोपटाला विचारलं पोपटही मरण पावला, त्या पोपटाचाही कोणी वाली नाही. पण आता तो राजपुत्र, राजाला किती वर्षानंतर नवसाने पुत्र झालाय, मी त्याला विचारलं आणि तोही जर मरण पावला तर मी काय तिथून वापस येणार नाही, तो राजा काही मला वापस येऊ देणार नाही, माझी काही हिंमत नाही म्हणायला लागले. नारद महर्षी घाबरायला लागले. देवानं सांगितलं, घाबरू नको नारदा, एकदा जाऊन विचार. तेव्हा नारद महर्षी आले, त्या नगरीमध्ये आले, राजाच्या महालामध्ये जसं पदार्पण केलं, राजाला खूप आनंद वाटला. नारदांचं भव्य असं स्वागत केलं, त्यांचे पाय धुवून त्यांची सेवा केली, त्यांना बसायला आसन टाकलं आणि राजा म्हणाला, महाराज खूप वर्षानंतर मला पुत्र झाला आणि बरं झालं तुम्ही आलात, माझ्या बाळाला आशीर्वाद द्या आणि त्याचं भविष्य सांगा. म्हणून राजपुत्र आणला आणि नारदांच्या मांडीवर ठेवला. नारद असे घाबरू लागले, नारदांचं काळीज असं धक धक व्हायला लागलं की कदाचित आता मी या राजपुत्राकडे पाहिलं आणि त्याला काही झालं तर नारद एवढे घाबरले. कारण जसं सरड्याला नारदांनी पाहिलं सरड्या मरण पावला, पोपटाकडे पाहिलं पोपट मरण पावला. नारदांना भीती वाटायला लागली होती. तरी घाबरत घाबरत त्यांनी त्या राजपुत्राकडे पाहिलं आणि त्याला प्रश्न विचारला की हे बाळा मला सांग, संत संगतीचा महिमा काय आहे? तेव्हा तो राजपुत्र मानवी भाषेत माणसासारखा तो छोटासा बाळ पण त्या ठिकाणी बोलायला लागला. म्हणाला, महाराज संत संगतीचा महिमा फार मोठा आहे, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी आधी पूर्वीच्या जन्मामध्ये सरड्या होतो, तिथं तुमचं मला दर्शन झालं, तुमचं दर्शन झालं आणि त्या योनीतून मी मुक्त झालो आणि मला पोपटाची योनी मिळाली, मी पोपट म्हणून जन्माला आलो. आणि जेव्हा पोपटाच्या योनीमध्ये गेलो तेव्हा तुमचं दर्शन झालं आणि पोपटाच्या योनीतून मी मुक्त झालो. आणि किती अनंत जन्माच्या पुण्याईनंतर किती भाग्याने हा मनुष्य देह मिळतो आणि त्यातले त्यात राजाचा मुलगा म्हणून मी जन्माला आलोय. महाराज विचार करा, तुमचं फक्त दोनदा दर्शन घडलं तर मला माणसाचा जन्म, तेही राजकुमार म्हणून जन्म मिळाला. यापेक्षा अधिक संत संगतीचा महिमा काय असू शकतो? असा श्रेष्ठ संत संगतीचा महिमा आहे. म्हणून जीवनामध्ये कधीही संकट आलं संतांना शरण जावं. कबीर बाबा एका भजनामध्ये वर्णन करतात.